आषाढ निमित्त आज आपण गव्हाच्या पिठाच्या गूळ घालून गोड पुऱ्या तयार करणार आहोत. अतिशय सुंदर होतात चवीला, खुसखुशीत होतात. जरूर अशा पद्धतीने ह्या गुळाच्या पुऱ्या या आषाढ महिन्यामध्ये तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील. इवन लहान मुलांनासुद्धा ह्या पुऱ्या तुम्ही डब्यामध्ये सुद्धा इवन देऊ शकता. बघू शकाल रंग टेक्स्चर अतिशय सुंदर आलेला आहे. अगदी झटपट बनवून तयार होतात, अतिशय सुंदर होतात चवीला. लोणच्यासोबतही खाऊ शकता. बघू शकाल रंग टेक्स्चर सुरेख आलेला आहे. पटकन सुरुवात करूयात. तर इथे गुळाच्या पुऱ्या तयार करण्यासाठी अर्धी वाटी बारीक चिरलेला गूळ मी घेतलाय. अर्धी वाटी गूळ आहे तर पाव वाटी इथे आपल्याला पाणी लागणार आहे. पाणी रूम टेम्परेचरवरचंच आहे. तर आता एक भांडं घेऊयात. आता या भांड्यामध्ये हा अर्धी वाटी बारीक चिरलेला गूळ आपण यामध्ये घालून घेऊयात. गूळ बारीक चिरूनच घ्या म्हणजे व्यवस्थित विरघळतो. मोठे मोठे खडे असतील तर गूळ विरघळायला वेळ लागतो. अर्धी वाटी गूळ, पाव वाटी यामध्ये पाणी घालूयात, म्हणजे गूळ बुडेल इतपतच पाणी घालायचं. आता गॅस चालू करूयात आणि हे भांडं गॅसवरती आपण ठेवून घेऊयात. आणि गूळ ह्याच्यामध्ये फक्त विरघळेपर्यंतच आपल्याला हे शिजवून घ्यायचंय. गुळाचा पाक वगैरे अजिबातही ह्याचा करायचा नाही. सतत ढवळत गूळ संपूर्ण विरघळवून घ्यायचा. तर बघू शकाल गूळ यामध्ये संपूर्ण विरघळलेला देखील आहे. बघू शकाल इथे तुम्ही. जर थोडे थोडे खडे असतील तर ते उष्णतेने व्यवस्थित विरघळले जातात. आता गूळ ह्याच्यामध्ये विरघळवून घेतलेला आहे संपूर्ण. आता हे बाजूला ठेवूयात आणि हे पाणी व्यवस्थित गार करून घेऊयात. तोपर्यंत इथे आता आपण कणिक मळून घेऊयात. तर परातीमध्ये साधारण 1.5 वाटी, ज्या वाटीने गूळ मोजून घेतला त्याच वाटीने 1.5 वाटी इथे मी सुरुवातीला गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये 1 टीस्पून इथे आपल्याला 0 नंबरचा रवा घालायचा आहे, म्हणजेच जो सर्वात बारीक येतो तो रवा यामध्ये 1 टीस्पून घालायचा. रव्याने अतिशय या पुऱ्या खुसखुशीत होतात. त्यानंतर थोडंसं चवीनुसार यामध्ये मीठ घालून घ्यायचे. कोणत्याही गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातल्याने त्याची चव द्विगुणित होते. तर आता थोडंसं मीठ घालून झालं की आता हे सर्व एकजीव करून घेऊयात आपण. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता हे सर्व मिक्स झालं की यामध्ये तुपाचं मोहन घालायचं आहे. तर एका तडका कढईमध्ये 1 टीस्पून इथे मी तूप घेतेय. आता ही तडका कढई गॅसवरती ठेवून तूप आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचंय. तर बघू शकाल तूप व्यवस्थित इथे कडकडीत गरम झालेलं आहे. गॅस बंद करूयात आणि हे तुपाचं कडकडीत मोहन आपल्याला या गव्हाच्या पिठावरती घालून घ्यायचंय.
मस्त. आता हे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करूयात. तूप खूप जास्ती गरम आहे म्हणून चमच्याच्या साहाय्याने आधी मिक्स करायचं आणि थोडंसं सोसवायला लागलं हाताला की व्यवस्थित गव्हाच्या पिठाला हे तूप व्यवस्थित चोळून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून अशी जर आपण मूठ तयार करायला गेलो तर ती झाली पाहिजे आणि इझिली तुटली पाहिजे, म्हणजेच मोहन व्यवस्थित पडलेलं आहे. तर पाव चमचा वेलची पूड घालूयात आणि अर्धा चमचा इथे आपण सुंठ पूड घेतलेली आहे, तर ही सुंठ पूड अर्धा चमचा यामध्ये घालूयात. त्यानंतर आता इथे मी जायफळ घेतलंय, तर जायफळ असं किसून यामध्ये घालूयात. साधारण पाव चमचा जायफळ यामध्ये घालायचं. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. आणि आता हे गुळाचं पाणीसुद्धा व्यवस्थित आपलं गार झालेलं आहे, तर हे संपूर्ण गुळाचं पाणी यामध्ये घालून घेऊयात. मस्त. आता हे गुळाचं पाणी घालून झालं की सुरुवातीला हे मिक्स करून घेऊयात आधी. आणि आता ह्या गुळाच्या पाण्यामध्ये जेवढं बसेल तेवढं पीठ घालायचं आहे. तर आता बघू शकाल हे मिक्स करून घेऊयात. आता हे थोडंसं मला सैलसर वाटतंय, आपल्याला घट्ट गोळा मळायचा आहे म्हणून यामध्ये साधारण पाव वाटी गव्हाचं पीठ मी अजून ॲड करतेय. तर साधारण आधी 1.5 वाटी आणि वरती पाव वाटी असं आपल्याला गव्हाचं पीठ इथे लागलेलं आहे. तर आता हे मिक्स करूयात आणि घट्ट गोळा ह्याचा मळून घेऊयात. जशी आपली पुरीला कणिक आपण मळतो अगदी तसाच घट्ट गोळा इथे आपल्याला मळून तयार करायचा आहे. बघू शकाल इथे तुम्ही घट्ट गोळा इथे बनवून मी तयार केलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीनेच हा गोळा इथे आपला मळला गेला पाहिजे आणि साधारण 2 मिनिटं असा छान असा मळून मळून घ्यायचा. हे बघा, अशा पद्धतीने थोड्याशा चिरा जाणं अगदी स्वाभाविक आहे, कारण ह्याच्यामध्ये आपण रवा घातलेला आहे. आता हे मळून झालं की याचे 2 भाग करून घेऊयात. आता 2 भाग ह्याचे करून झाले की काय करायचं, पोळपाट घ्यायचं, पोळपाटावरती थोडंसं तूप लावून घ्यायचं, तुपाचा हात लावायचा, अजिबातही गव्हाचं पीठ लावायचं नाही. आणि ह्या गोळ्याला सुद्धा वरतून थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि ह्याची एक आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. थोडंसं लाटायला हे जड जातं कारण यामध्ये आपण रवा देखील घातलेला आहे ना, त्याच्यामुळे, आणि आपण घट्ट कणिक मळलेली आहे त्याच्यामुळे ही पोळी लाटण्यासाठी थोडासा आपल्याला किंवा तुम्हाला त्रास होऊ शकतो. तर बघू शकाल पोळपाट भरून इथे ही पोळी लाटून घेतलेली आहे साधारण एवढ्या थिकनेसची. आता इथे टोकदार माझ्याकडे एक झाकण आहे, तर हे झाकण यावरती ठेवूयात आणि छोट्या छोट्या ह्याच्या पुऱ्या पाडून घेऊयात.
तुम्ही एक एक छोटा गोळा काढून पुरी लाटली तरीसुद्धा चालू शकतं, पण दिसताना ते खूप सुरेख दिसतं म्हणून मी अशा पद्धतीने छोट्या छोट्या या पुऱ्या पाडून घेते. तर बघू शकाल साधारण एवढ्या थिकनेसची आपल्याला पुरी पाडून घ्यायची आहे. खूप जाड नाही आणि खूपही पातळ नाही, मध्यम आकाराची पुरी इथे आपल्याला पाडून घ्यायची आहे. तर या सर्व पुऱ्या एका डिशमध्ये मी काढून घेते. तर इथे सर्व पुऱ्या मी पाडून घेतलेल्या आहेत, बघू शकाल छान दिसतायत. आता तळायला घेऊयात. तर बघू शकाल व्यवस्थित ह्या पुऱ्या मी इथे पाडून घेतलेल्या आहेत. तर आता तळायला घेऊयात. तर गॅसवरती एका कढईमध्ये साजूक तूप गरम होण्यासाठी मी ठेवलंय. मी कोणता पण गोड पदार्थ साजूक तुपातच करते, तेलात करत नाही, त्याची चव अतिशय सुंदर लागते. तूप आपलं छान गरम झालेलं आहे. हा गोळा घालून बघितल्यावर बुडबुडे येत आहेत आणि तो गोळा वरती येतोय आणि करपत नाहीये, म्हणजेच तूप छान गरम झालेलं आहे. तर आता एक एक करून पुरी आपण यामध्ये सोडून घेऊयात. मस्त कोणताही गोड पदार्थ साजूक तुपातच अतिशय सुंदर लागतो, त्याच्यामुळे मी साजूक तुपातच करते, तेलाचा वापर अजिबातही करत नाही. तर बघू शकाल छान अशी टम्म ही पुरी आपली फुगतीये. मीडियम आचेवरती, मीडियम टू हाय आचेवर आपल्याला ही पुरी छान तळून घ्यायची आहे. सारखी अलटपलट करायची नाही, एक बाजू तळली की मगच पलटवून दुसरी साईड तळून घ्यायची. किती सुंदर रंग आलेला आहे बघू शकाल इथे तुम्ही, एकसारखा सोनेरी रंग आलेला आहे. मस्त. आता ही पुरी आपली तळून झालेली आहे. तर एका जाळीवरती काढून घेऊयात. सुरुवातीला संपूर्ण तूप निथळवून घ्यायचं ह्याच्यातलं. बघू शकाल काय सुरेख रंग आलेला आहे, मस्त दिसतीये आणि सुवास अतिशय सुंदर येतो. आणि एका अशा पद्धतीच्या जाळीवरती काढून घेऊयात. अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या इथे मी तळून तयार करतीये. तर बघू शकाल सर्व पुऱ्या इथे तळून तयार केलेल्या आहेत आणि काय सुरेख दिसतायत, एकसारखा सोनेरी रंग आलेला आहे. अतिशय चवीला सुंदर लागतात. जरूर अशा पद्धतीने करून बघा. ह्यातली एक पुरी तुम्हाला मी ओपन देखील करून दाखवते. मस्त अतिशय खुसखुशीत झालेली आहे आणि पापुद्रा बघू शकाल काय सुरेख आलेला आहे. त्याच्यामुळे पुरी खूप पातळ लाटू नका आणि खूपही जाड लाटू नका. जरूर आषाढ महिन्यात ह्या पुऱ्या करून बघा. तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.